महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी केलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान या संस्कारक्षम व प्रेरणादायी उपक्रमाची राज्यातील सर्व शाळेत अंमलबजावणी करण्याबाबत. या ठिकाणी आपण पाहूया. संदर्भातील पत्रामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाच्या वतीने दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील सर्व शाळांमध्ये हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान या संस्कारक्षम उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत शाळेतील विद्यार्थी, शिक्षक एकत्रितपणे शाळा, विद्यार्थी यांच्या सर्वांगीण विकासासाठी सामूहिक संकल्पना करणार आहेत. मग एक सप्टेंबरला आपल्याला काय घ्यायचे बघा प्रत्येक शाळेमध्ये. या उपक्रमांतर्गत विद्यार्थी, शिक्षक एकत्रितपणे शाळेतील स्वच्छता, शिस्तबद्धता, हरितमय वातावरण, विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन रुजवणे, राष्ट्रभक्ती, सामाजिक समरसता व नागरिक कर्तव्याचे पालन, शाळेला केवळ ज्ञानार्जनाचे माध्यम म्हणून न पाहता राष्ट्रीय चारित्र्य निर्माण करण्याचे केंद्र म्हणून पाहणे, नैसर्गिक पर्यावरण व मूल्यांची जप जपणूक करणे या संबंधी प्रार्थनेच्या वेळी शिक्षक विद्यार्थी सामूहिक संकल्पना करणार आहेत. बघा, हे जे आपल्याला उपक्रम घ्यायचे, शाळेची स्वच्छता, शिस्तबद्धता, हरितमय वातावरण, विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन रुजवणे, राष्ट्रभक्ती, सामाजिक समरसता व नागरिकांचे कर्तव्याचे पालन, हे आपल्याला परिपाठाच्या वेळेस म्हणजे या संबंधीच्या प्रार्थनेच्या वेळी शिक्षक विद्यार्थी सामूहिक संकल्पना करणार आहे. पाहूया या ठिकाणी. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये अनुशासन, राष्ट्रीय भाव, सामाजिक समरसता व शाळेतील साधन संपत्तीची काळजी घेणे, नागरिक कर्तव्याचे पालन करणे हे मूल्याधिष्ठित जीवना जीवन विचार विकसित होतील. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये, आता या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये म्हटलेलं आहे, सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये हा उपक्रम प्रभावीपणे राबवण्यासाठी आवश्यक त्या सूचना देण्याची विनंती संदर्भातील पत्राद्वारे करण्यात आली आहे. संदर्भातील पत्रातील विनंतीप्रमाणे दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील बघा राज्यातील सर्व माध्यमाच्या आणि सर्व व्यवस्थापन शाळांमध्ये आपल्याला हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान हा संकर हा संस्कारक्षम उपक्रम राबवण्याबाबत आवश्यक त्या सूचना आपल्या सर्व निर्गमित करण्यात याव्यात. तसेच ज्या जिल्ह्यांना दिनांक एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी गौरी सणानिमित्त स्थानिक सुट्टी असेल, बघा ज्यांना एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला स्थानिक सुट्टी असेल, म्हणजे उद्या सोमवार आहे, उद्या सोमवारी जर सुट्टी असेल आपणास, तर त्या जिल्ह्यातील शाळांमध्ये सदर उपक्रम हा दिनांक दोन सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी साजरा करण्यात यावा, म्हणजे दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राबवण्याबाबतची सूचना करण्यात यावी, ही विनंती या ठिकाणी साहेबांची डिजिटल सिग्नेचर आहे. अशा प्रकारे आपल्याला तो हा जो कार्यक्रम आहे बघा, हमारा विद्यालय हमारा स्वाभिमान, हा आपल्याला एक सप्टेंबर किंवा दोन सप्टेंबरला आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.